नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आहे आणि आज आहे ना आम्ही जाणार आहोत ओंकारेश्वरला. आणि याच्या पहिलेचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असणार आहे, खूप छान आणि असे मस्त झालेले आहे. उज्जैनचं पण दर्शन खूप छान झालं, परत काल भैरवचं पण खूप छान असं दर्शन झालं. तर आज आम्ही उज्जैनलाच आहे, पण आज आम्ही इथून इथून आहे ना आम्ही ना जाणार आहोत तर ओंकारेश्वरला जाणार आहोत आज आम्ही. तर छानपैकी ना सगळ्यांचं आहे ना आवरलेलं आहे. तर म्हटलं सुरुवातीला आहे ना व्हिडिओला सुरुवात करूया. तर छानशी अशी सुरुवात झालेली आहे व्हिडिओला. तर आता इथून आम्ही ओंकारेश्वर आणि मग त्याच्यानंतर आम्ही ना छान असं दर्शन घेणार आहोत परत एकदा, आणि त्याच्यानंतर आम्ही इंदोरला जाणार आहोत. आणि मग कसं काय सगळं काही आहे ना तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मस्ती मज्जा, कारण की आज आहे ना मी ना आहे ना एकत्र प्रवास करणार आहे, म्हणजे सगळेजण आहे ना याच्यामध्ये बस म्हणजे मिनी बस केली वाटतं, हेच गेलेत बघायला, तर माहिती नाही म्हणजे मला बस आहे की गाडी आहे मोठी अशी माहिती नाही. पण आम्ही किती चौदा किती जण आहे, तेरा जण आहे.
तेरा
तर मस्त एन्जॉय केलं आहे. तुम्ही ट्रेनचा पण प्रवास आमचा बघितलाच असणार आहे, फुल मस्ती गेली आहे ह्या म्हणजे ही जी आत्तापर्यंत जी ट्रिप झाली आमची ती खूप छान मस्त गेली आहे आणि आता याच्या पुढची पण छान जाणारच आहे. तर मस्त. आणि काल तुम्ही बघितलंच मस्त आपण आहे ना वर्ल्ड कप जिंकलेला आहे, तर खूप एन्जॉय केलं काल पण आम्ही सगळ्यांनी. आपण इतकं थकलं ते व्हिडिओ एंड केलाच नाही, ते तुम्ही बघितलंच असणार कालच्या व्हिडिओमध्ये. तर मग आता चला सगळ्यांचं आवरलेलं आहे, आता इथून निघणार आहे. मस्त असा प्रवास असणार आहे, तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात, सगळा संपूर्ण बघा व्हिडिओ. तर चला. तर आहे ना आता आम्ही सगळेजण आहे ना नाश्ता करायला चाललो आहे, कारण सगळ्यांचं आवरलेलं होतं आणि नंतर मग निघायचं पण होतं. तर बघू शकता इथे ना आमचं मंदिराजवळच हॉटेल होतं. मग थोडंसं चाललं की लगेचच हे मंदिर दिसतं म्हणजेच महाकालचं. आणि त्यांनी कसं स्क्रीन लावलेली आहे बाहेर, त्याच्यामुळं दर्शन होत असतं. त्याच्यामुळे मग परत एकदा दर्शन घेतलं आणि इथं हॉटेलमध्ये आलो आहे, आपणा हॉटेल म्हणून आहे. तर छान असं इथे ना मला नाश्ता भेटला. मेन म्हणजे इथली ना जिलेबी खूप छान होती, मला तर फार आवडली, म्हणजे सगळ्यांनाच खूप आवडली इथली जिलेबी. आणि पोहे पण आहे ना खरंच खूप छान होते. बाकीचे पदार्थ नाही एवढे मुलांना आवडले, पण जिलेबी आणि पोहे खरं सांगते खूप म्हणजे खूप छान होते. तर आहे ना मग बाकीच्या मुलांना आहे ना सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, आम्ही पण नाश्ता वगैरे केला.
आम्ही लग्नामध्ये नाही एकमेकींना. तर आहे ना आमच्या सगळ्यांचा आहे ना नाश्ता वगैरे झाला, तोपर्यंत आहे ना बस पण आली. मग आता आम्ही सगळेजण बसमध्ये बसतोय आणि सामान पण ठेवणं चालू आहे, कारण की चेकआउट पण केलं आम्ही. म्हणजे उज्जैनवरून आम्ही ओंकारेश्वरला चाललो आहोत, ते मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच. तर आता आहे ना बॅग वगैरे ठेवणं चालू आहे आणि मस्त असा हा प्रवास होणार आहे आमचा. तर आहे ना मस्त मुलांना आहे ना छान असं आहे ना पाठीमागे बेड टाईप होता, म्हणजे चार जण आहे ना मस्त असे आहे ना बसू शकतात, तर असं होतं. तर आणि हे तिघंजणं पुढे बसली आणि मध्ये मुली बसल्या. तर बघा आमची हिरोईन <laughs> झोपली आहे गॉगल लावून. तर आहे ना आणि मध्ये आम्ही तिघीजणी बसलो होतो, मस्त अशा गप्पा मारत आणि मुलांचं पाठीमागे मस्त एन्जॉय चालू होता, गाणी वगैरे त्यांच्या आवडीची ते चालू होते. तर आहे ना ओंकारेश्वरला जाताना आहे ना नर्मदा घाट हा पण लागतो आणि भरपूर मोठा घाट आहे हा. तर बघू शकता तुम्ही. आणि आदित्यला आहे ना म्हणजे घाटामध्ये आदित्यला आहे ना थोडाफार त्रास होतोच, त्याला उलटी पण झाली आदित्यला. पण खरंच सुंदर असा मनमोहक घाट आहे खरं, हा निसर्ग सौंदर्य आहे खरंच सांगते. आणि त्याच्यानंतर जाता जाता आहे ना इथे ना भरपूर अशी कणसाची म्हणजे बुट्टा जी भरपूर असे ना दुकानं होती छोटी छोटी. तर आहे ना मग आम्ही सगळेजण आहे ना खायला उतरलो म्हणजे गाडीतून. तर बघू शकता आता इथे ना आम्ही ना सगळेजण आहे ना बुट्टा खायला म्हणजेच आपलं कणीस खायला थांबलो आहे. तर छान होते आणि चविष्ट होती म्हणजे. आणि मग सगळेजण उतरले, सगळ्यांनी खाल्ले. मुलांनी तर नाही घेतले वाटतं, पण आम्ही सगळ्यांनी ना एक एक अर्ध अर्ध असं आहे ना सगळ्यांनी ना मी एन्जॉय केला खरंच. तर आता आम्ही जवळपास पोचलेलोच आहोत आणि बघू शकता तुम्ही नर्मदा नदी, खूप मोठं असं पात्र आहे नर्मदा नदीचं. आणि थोडंसं आहे ना आम्ही ना पोचल्यानंतर आहे ना थोडंसं गाडी जिथं पार्किंग करायची होती ना तिथं केली आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं आहे ना भरपूर असं पुढे चालत जावं लागतं ओंकारेश्वर मंदिराचे, कारण की ओंकारेश्वर मंदिर हे असं आहे ना पर्वतावर म्हणजेच डोंगरावर आहे आणि खाली कसं नर्मदा नदी आहे, ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवतेच. तर आता इथं आम्ही ना रिक्षा केली थोडंसं पुढे जाण्यासाठी. मी तुम्हाला म्हटली थोडंसं असं लांब आहे पार्किंगपासून तरी मंदिर खूपच लांब आहे. तर आता मग मी तिथं आम्ही गेलो आणि तिथं पुढे गेल्यानंतर आहे ना, हे बघा इथून आहे ना वरती चालत जायचं आहे आपल्याला आणि खूप माझ्या मते आहे ना पाच सहा किलोमीटर तरी वरती आपल्याला चालत जायचं आहे. तर आम्हाला वाटलं होतं की हे स जे तुम्हाला समोर दिसतंय ना तर हे मंदिर आहे, पण नाही, तर पलीकडं ते मंदिर आहे. तर बघू शकता, हे बघा, हे जे आहे ही नर्मदा नदी आहे आणि समोर जे दिसतं ना तुम्हाला ते ओंकारेश्वर मंदिर आहे. तर आम्हाला काय वाटलं की समोरचं आहे. सो मग आम्हाला तिथं म्हणजे विचारलं आम्ही आणि मग सांगितलं लोकांनी आम्हाला की हे ओंकारेश्वर मंदिर आहे म्हणून. तर आम्ही पुढे चालत चालत गेलो आणि पाऊस पण असा भरून आलेला होता आणि येणारे जाणाऱ्या लोकांना आम्ही विचारत होतो. तर प्रचंड अशी आतमध्ये ना गर्दी होती, म्हणजे दर्शनासाठी ना चार तास किंवा पाच तास लागू शकता, एवढी प्रचंड गर्दी होती. तर आम्ही ना थोडंसं पुढे चालत गेलो की म्हटलं बघूया दर्शन होतं आहे की नाही, पण नाही, प्रचंड गर्दी होती. बघू शकता तुम्हाला समोरच मी दाखवते मंदिर. आम्ही पूर्ण मंदिरापर्यंत आलो होतो, पण आतमध्ये जे ही बिल्डिंग दिसते ना हे पूर्ण फिरून आहे ना मंदिरामध्ये नेतात आणि आतमध्ये प्रचंड अशी गर्दी होती. आणि त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की नाही जायचं म्हणून, कारण की छोटी छोटी मुलं पण होती, आम म्हणजे हे दोघंजणं पण होती, बाकीची मुलं पण होती आमच्याबरोबर. आणि गरम इतकं होत होतं ना, म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती हे माहिती नव्हतं. मग आम्ही ठरवलं की इथूनच आपण कलशाचं वगैरे दर्शन घ्यायचं आणि मग नंतरून आहे ना खाली आल्यानंतर आहे ना हे बोटीमध्ये म्हटलं आहे ना छोटी छोटी जी मंदिरं आहेत आणि ती मंदिरं करावी आणि कावेरी नदी आणि नर्मदा नदी याचं आहे ना संगम आहे, तर ते पण बघायला भेटणार होतं. मग म्हणून आहे ना आम्ही इथं बोटीमध्ये ब बसलो आणि राईड मारणार होतो एक, तर त्याच्यामुळं मग आम्ही सगळेजणं बसलो आणि राईड वगैरे मारली. आणि तिथं म्हणजे जे लोकं होते ना त्यांनी मग आम्हाला तिथली छोटी छोटी जी मंदिरं आहेत ती दाखवली, म्हणजे बसल्या जागीच, म्हणजे असं काही थांबवली वगैरे नाही, आम्ही राईडमध्येच आम्हाला त्यांनी सांगितलं आणि जे संगम आहे तो पण दाखवला आम आम्हाला त्यांनी. आणि नंतरून जे वरचं होतं ना जे आपलं ग्रीन कलरचं ते पण काढलं, कारण की ना पाऊस खूप भरून आलेला होता आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. मग हे म्हटले आपण जर नदीमध्ये तर स्नान नाही करणार आहे तर त्याच्यापेक्षा मग आपण पाऊस पडतोय तर त्यात तरी भिजूया. मग त्याच्यामुळं मग ते ना ते काढलं आणि मस्तपैकी ना आम्ही एन्जॉय केला, ते तुम्हाला पुढे दिसलंच. आणि भरपूर म्हणजे भरपूर असा पाऊस पडायला लागला, पण खरं सांगते खूप छान दर्शन तर म्हणजे असं समोरून झालं, पण म्हणजे आतमधून नाही झालं, पण नर्मदा नदी मातेचं पण दर्शन झालं खूप छान असं. आणि पाणी पण घेतलं म्हणजे आम्ही. आणि बघू शकता तुम्ही व्ह्यू खूप म्हणजे खूप छान आहे, छान अशी प्रदक्षिणा म्हणू शकता तुम्ही. तर ती पण मारली म्हणजे आम्ही बोटीमधून. तर तुम्ही पण ये ना व्ह्यू एन्जॉय करा आणि कसं वाटलं ते पण नक्की सांगा.
तर बघू शकता तुम्ही भरपूर असा पाऊस म्हणजे होतोच आहे, पडतोय अजून पण. आणि त्या पायरीवरनं बघू शकता किती पाणी वाहतंय आणि ते ना नदीमध्ये म्हणजे सोडतायत, म्हणजे जातंय ते नदीमध्ये. तर आम्ही इथे ना भरपूर असं भिजलो आहे पावसामध्ये, पण तेवढंच आहे ना एन्जॉय पण केला. आणि आता आम्ही परत चाललो आहे, म्हणजे इंदोरला चाललो आहे. ओंकारेश्वरचं दर्शन म्हणजे बाहेरून का होईना पण छान असं झालं, नर्मदा मातेचं पण छान झालं. बघू शकता तुम्ही पात्र भरपूर असं मोठं आहे. आणि बसमध्ये बसलो कारण की सकाळी म्हणजे मुलांना तर भूक लागली आहे, कारण की सकाळी आम्ही ना नाश्ता करून निघालेलो होतो. त्याच्यामुळे आमच्या ब म्हणजे आमच्याकडे ना स्नॅक्स होतं थोडंफार, मग ते मुलं खात होती मस्तपैकी, त्यांचा डान्स ते पण चालू होता. आणि मग मुलं आहे ना, मुलांना पुढे बसवलं आणि मुलींना मागं बसवलं, कारण की त्यांचं चालू होतं आम्हाला पण मागे बसायचं. त्या बसल्या आणि थोडाफार आहे ना आम्हाला उशीर पण झाला इंदोरला यायला, म्हणजे रात्र तरी म्हणजे रात्र म्हणजे एक आठ तरी वाजले होते, म्हणजे सात आठ वाजले होते आम्हाला यायला. ट्रॅफिक वगैरे लागलं कारण की आम्हाला त्याच्यामुळे. आणि नंतर म्हणजे येता येताच आहे ना यांनी ना हॉटेल बुक केलेलं होतं इंदोरमध्ये. मग आम्ही ना बसलो आता थोड्या वेळ, कारण की वाट बघतोय आम्हाला रूम कधी भेटेल म्हणून. सो आता ही आहे आमची रूम. तर तुम्हाला मी थोडंफार आहे ना रूमचं टूर देते. छान अशी आहे ही रूम आणि त्याच्यानंतर हे आहे बाथरूम. बाथरूम पण छान होतं. आणि ही आहे मी. तर आहे ना आता याच्यानंतर आहे ना मी ना थोडंफार रिलॅक्स झालो, झटकीपट तयार झालो. का तर आम्हा सगळ्यांना आहे ना भरपूर अशी भूक लागलेली होती. आम्ही ना थोडंफारच नाही ना स्नॅक्स वगैरे खाल्लेलं होतं येताना, पण आता भ प्रचंड अशी भूक लागली सगळ्यांना. मग आम्ही नाही ना तयार झालो आणि ना हॉटेलमध्ये जेवायला गेलो. बघू शकता हे मदानी दरबार असं हॉटेल आहे.
सो मग आता आहे ना इथं मस्तपैकी आता आम्ही जेवण करणार आहोत आणि आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आमचं हे जेवण झाल्यानंतर आहे ना आम्ही आम्ही तिघं जोडपं कुठंतरी जाणार आहोत, तर ते तुम्हाला ना पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला.